आकाशवाणी MUMBAI, नेहा कुलकर्णी प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. खरीपाच्या पेरण्यांमध्ये देशभरात यंदा 1.48% वाढ. राष्ट्रीय महामार्गांवर टोल भरण्यासाठी 3000 रुपयांचा वार्षिक फास्टॅग पास येत्या 15 ऑगस्टपासून मिळणार. आषाढी वारीसाठी संत श्री तुकाराम महाराजांच्या पालखीचं देहूमधून प्रस्थान. पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा निर्णय बदलणारं राज्य शासनाचं शुद्धिपत्रक जारी. आणि साहित्य अकादमीचे बाल आणि युवा साहित्य पुरस्कार जाहीर. मराठीत कवी सुरेश सावंत आणि कादंबरीकार प्रदीप कोकरे यंदाचे मानकरी. खरीपाच्या पेरण्यांमध्ये देशभरात यंदा 1.48% वाढ झाली आहे. शेती आणि शेतकरी कल्याण मंत्रालयानं 13 जून 2025पर्यंत खरीप पिकांच्या पेरणी क्षेत्रात झालेल्या प्रगतीची आकडेवारी प्रसिद्ध केली आहे. या आकडेवारीत गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा भाताच्या पेरणीत 53% वाढ झाली आहे. कडधान्य पेरणीत 47%, तेलबिया 55% आणि ऊसाच्या पेरणीस 20% वाढ झाली आहे. तर तूर पेरणीत गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी 11% घट झाली आहे. त्याशिवाय भरडधान्य 2% आणि कापूस पेरणीत 9% घट झाली आहे. ही आकडेवारी पत्रसूचना कार्यालयानं प्रसिद्ध केली आहे. भारत अमेरिका व्यापार समझोता आणि भारत पाकिस्तान दरम्यान मध्यस्थीसाठी अमेरिकेबरोबर कोणत्याही पातळीवर कधीही चर्चा झाली नव्हती, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना स्पष्ट सांगितलं आहे. परराष्ट्र विभागाचे सचिव विक्रम मिस्री यांनी सांगितलं की प्रधानमंत्री मोदी यांची अमेरिकेच्या अध्यक्षांबरोबर जवळजवळ 35 मिनिटं दूरध्वनीवरून चर्चा झाली. त्यावेळी मोदी यांनी स्पष्ट केलं की भारत पाकिस्तान दरम्यान पाकिस्तानच्या विनंतीवरून थेट सेनादलांमध्ये चर्चा झाली होती. भारतानं आजवर कधीही त्रयस्थांची मध्यस्थी स्वीकारलेली नाही आणि यापुढेही स्वीकारणार नाही, याचा पुनरुच्चार मोदी यांनी केला. या संभाषणात त्यांनी ट्रम्प यांना ऑपरेशन सिंदूरविषयी माहिती दिली. कॅनडामधील कनानास्किस इथं झालेल्या G7 संपर्क शिखर परिषदेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी काल भाग घेतला. G7 शिखर परिषदेत प्रधानमंत्री मोदी सलग सहाव्यांदा सहभागी झाले. कॅनडाचा दौरा आटपून प्रधानमंत्री क्रोएशियाला रवाना झाले. ते आज क्रोएशियाची राजधानी झाग्रेब इथं पोचतील. या दौऱ्यात भारत आणि क्रोएशिया दरम्यान विज्ञान आणि तंत्रज्ञान, कृषी, शिक्षण आणि संस्कृती या क्षेत्रातल्या प्रमुख करारांवर स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे. तसंच 2030पर्यंत सांस्कृतिक देवाणघेवाण कार्यक्रमाच्या विस्ताराबाबत एक करार होईल. या करारात कला, संग्रहालय, पुरातत्वशास्त्र आणि माध्यमांचा समावेश असेल. त्याशिवाय झाग्रेब विद्यापीठात हिंदी भाषेच्या प्रसारासाठीही तरतूद असेल.
महामार्गांवरचा प्रवास सुलभ करण्याच्या उद्देशानं येत्या 15 ऑगस्टपासून वार्षिक फास्टॅग पास सुरू करण्याचा निर्णय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानं घेतला आहे. मंत्री नितीन गडकरी यांनी आज समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे ही माहिती दिली. 3000 रुपये किमतीचा हा पास एका वर्षाच्या कालावधीसाठी किंवा 200 फेऱ्या यापैकी आधी संपणाऱ्या कालावधीपुरता असेल. भाड्याच्या वाहनांना ही सुविधा मिळणार नाही. यासाठीची लिंक लवकरच राजमार्ग यात्रा ॲप आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण तसंच रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाच्या अधिकृत संकेतस्थळांवर उपलब्ध होणार असल्याचीही गडकरी यांनी माहिती दिली. आषाढी वारीसाठी संत श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा आज देहू इथं सुरू झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पादुकांचं पूजन झालं. त्यानंतर पालखी पंढरपूरसाठी मार्गस्थ झाली. देहू इथं संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव यांच्या भेटीच्या समूहशिल्पाचं आणि संतसृष्टीचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार देखील उपस्थित होते. या सोहळ्यात सुमारे 500 दिंड्या सहभागी झाल्या आहेत. संत ज्ञानेश्वरांची पालखी उद्या आळंदीहून प्रस्थान ठेवेल. त्र्यंबकेश्वर इथून निघालेली संत निवृत्तीनाथांची पालखी काल अहिल्यानगर इथं पोचली. यावेळी पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. हिंगोली जिल्ह्यातल्या नरसी नामदेव इथून निघालेल्या संत नामदेव महाराजांच्या पालखी सोहळ्याचं पहिलं अश्वरिंगण काल हिंगोलीच्या रामलीला मैदानावर उत्साहात पार पडलं. इतरही मानाच्या पालख्या वारीसाठी रवाना झाल्या आहेत. पंढरपूर यात्रेसाठी जाणाऱ्या वाहनांना राष्ट्रीय महामार्गावर टोलमाफी देण्यात आली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्य शिक्षण मंडळाच्या मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा ही तृतीय भाषा म्हणून अनिवार्य नाही, असं राज्य सरकारनं स्पष्ट केलं आहे. या संदर्भात सरकारनं शुद्धीपत्रक जारी केलं. आता विद्यार्थ्यांना हिंदीऐवजी इतर भारतीय भाषा निवडण्याचा पर्याय असून किमान 200 विद्यार्थी इच्छुक असतील तर शिक्षक नियुक्ती किंवा ऑनलाईन शिक्षणाची व्यवस्था करता येईल, असं या पत्रकात म्हटलं आहे. राज्यातल्या सर्व शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य असल्याचंही यात स्पष्ट करण्यात आलं आहे. साहित्य अकादमीनं वार्षिक बाल साहित्य पुरस्कार आणि युवा पुरस्कारांची घोषणा आज केली. मराठी भाषेसाठी सुरेश सावंत यांच्या आभाळमाया या कविता संग्रहाला बाल साहित्य पुरस्कार मिळाला आहे. तर युवा पुरस्कार प्रदीप कोकरे यांच्या खोल खोल दुष्काळ डोळे या कादंबरीला मिळाला आहे. साहित्य अकादमीनं 24 भाषांसाठी बालसाहित्य पुरस्कार तर 23 भाषांसाठी युवा पुरस्कार जाहीर केले आहेत.
समावेशक विकासाची 11 वर्ष या संकल्पनेवर आधारित वार्ता या माध्यम कार्यशाळेचं आयोजन पत्रसूचना कार्यालयाच्या MUMBAI प्रादेशिक कार्यालयानं आज केलं आहे. नवी MUMBAI परिसरात काम करणारे माध्यम प्रतिनिधी यात सहभागी झाले आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या पश्चिम विभागाच्या महासंचालक स्मिता वत्स शर्मा यांच्यासह केंद्र आणि राज्य सरकारचे वरिष्ठ अधिकारी यात माध्यम प्रतिनिधींना मार्गदर्शन करणार आहेत. MUMBAI पुणे महामार्गावर भातण बोगद्यात आज सकाळी 7 ते 8 वाहनं एकमेकांवर आदळल्यामुळे अपघात झाला. या अपघातात 10 ते 12 पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाले आहेत. जखमींना पनवेल इथं MGM रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. अपघातग्रस्त वाहनांमध्ये 3 ते 4 पोलीस गाड्या, एक ST महामंडळाची बस, एक टेम्पो, एक स्कॉर्पिओ आणि एक जीप यांचा समावेश आहे. या सर्व गाड्या MUMBAI हून पुण्याकडे जात होत्या. या घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत झाली होती. इंग्लंडविरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेसाठी भारतीय संघात जलदगती गोलंदाज हर्षित राणा याचा राखीव खेळाडूंमध्ये समावेश झाला आहे. BCCI अर्थात भारतीय क्रिकेट नियामक मंडळानं काल रात्री ही घोषणा केली. हर्षित राणाने ऑस्ट्रेलियाच्या विरुद्ध कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं. त्यानं आत्तापर्यंत 2 कसोटी, 5 एकदिवसीय आणि 1 T20 सामना खेळला आहे. इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय संघाचं नेतृत्व शुभमन गिल करणार असून संघात ऋषभ पंत, यशस्वी जयस्वाल, KL Rahul, Sai Sudarshan, Abhimanyu Easwaran, Karun Nair, Nitish Reddy, Ravindra Jadeja, Dhruv Jurel, Washington Sundar, Shardul Thakur, Jasprit Bumrah, Mohammed Siraj, Prasidh Krishna, Akashdeep, Arshdeep Singh, Kuldeep Yadav यांचा समावेश आहे. भारताचा अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांना अंतराळात घेऊन जाणाऱ्या ॲक्सिकॉम 4 या अंतराळयानाचं उड्डाण येत्या 22 जूनपर्यंत पुढे ढकलण्यात आलं आहे. नासा या अमेरिकन अंतराळ संस्थेला अंतराळ प्रयोगशाळेच्या दुरुस्तीच्या कामाची तपासणी करायची असल्यानं हे उड्डाण पुढे ढकलण्यात आल्याचं ऑक्सिऑम स्पेस कंपनीनं म्हटलं आहे. नवीन तारीख उड्डाणासाठीच्या सर्व निकषांची तपासणी करून ठरवली असल्याची माहिती केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉ. जितेंद्र सिंग यांनी दिली आहे. MAHARASHTRAत नैऋत्य पावसानं चांगलाच जोर धरला आहे. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर राजधानी MUMBAI त काल रात्रीपासून अधूनमधून पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहे. राज्य सरकारनं जारी केलेल्या पत्रकानुसार गेल्या 24 तासात सर्वाधिक म्हणजे 29 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस MUMBAI उपनगर जिल्ह्यात झाला आहे. त्याखालोखाल रायगडमध्ये जवळपास 22 मिलीमीटर तर पालघरमध्ये 21 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आज पावसाचा जोर ओसरला असला तरी धरणातल्या पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं पंचगंगेची पाणीपातळी वाढत आहे. धरण क्षेत्रात पाऊस सुरू असल्यानं धरणांच्या पाणीपातळीत वाढ होत आहे. हवामान विभागानं आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा आणि पुणे या जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. मात्र सध्या यापैकी कुठेही जोरदार पावसाचं वृत्त नाही. उद्या जिल्ह्यांसह पालघर जिल्ह्यालाही हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिला आहे. राज्यात इतर ठिकाणी परिस्थिती सामान्य राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
खरीपाच्या पेरण्यांमध्ये देशभरात यंदा 1.48% वाढ. राष्ट्रीय महामार्गांवर टोल भरण्यासाठी 3000 रुपयांचा वार्षिक फास्टॅग पास येत्या 15 ऑगस्टपासून मिळणार. आषाढी वारीसाठी संत श्री तुकाराम महाराजांच्या पालखीचं देहूमधून प्रस्थान. पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा निर्णय बदलणारं राज्य शासनाचं शुद्धिपत्रक जारी. आणि साहित्य अकादमीचे बाल आणि युवा साहित्य पुरस्कार जाहीर. मराठीत कवी सुरेश सावंत आणि कादंबरीकार प्रदीप कोकरे यंदाचे मानकरी. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमी.